शोधावं लागेल काय आहे, काय नाही. धनंजय मुंडे संघ चर्चा करून बाहेर आल्याला ह्यो म्हणला आता शोधावं लागेल. तेवढ्यात त्यो म्हणला माझ्याजवळ हायलंय मोठं, मी लागन ते देतो. मग यांची तिथं इकडं आल्यावर दोन कोटीत का काय त्यांचं ते ठरलं आणि पन्नास लाख एक्स्ट्रा म्हणजे असं अडीच कोटीत त्यांचं ठरलं. याच्या आधी त्यांनी दहा पाच ते सहा करोड रुपये नाशिलेले आहेत असेच. तो आला आणि त्यांनी सांगितलं मग यांचं सुरू झालंय हे घातपाताचं. मग नंतर तर ह्यो याच्या ह्यो आरोपी त्याच्यानंतर त्यांनी ती चळवळ सुरू केली. धनंजय मुंडे यांना प्रत्यक्ष तिथं भेटलेला आणि धनंजय मुंडेंनी हे करायचं सांगितलेलं या दोन आरोपीला माहिती. याचा सुद्धा सखोल तपास होणं गरजेचं आहे. मी असं पहिल्यांदाच सांगताना सुरुवातीला सांगितलं, धरा सोडून द्या, तुम्ही काही करा. त्याच्यानंतर काहीच जुळाना म्हणून झालटा फाट्याला संभाजीनगरच्या एक घंटा धनंजय मुंडे त्या आरोपींची वाट पाहत थांबला. हे धरलेले दोन, त्याला अर्जंट मुंबईला जायचं होतं म्हणून. आता हे खरं असन खोटं असन तपास करा. आम्हाला मिळालेल्या माहितीवर आम्ही तुम्हाला बोलतो. तिथं थांबला. मग त्यांनी सांगितलं मी तुला व्यवस्था करून देतो, ते काय सापडणार तुम्हाला म्हणल्यावर काही खरं नाही असं तसं काहीतरी झालं त्यांचं. म्हणजे मी गोळ्या ते तुम्हाला सगळं पोहोच करतो व्यवस्थित, कसं करायचं जा. मग त्यांची काय चर्चा झाली तिथं झाले गेले. हे बघा याच्यात पुन्हा यांची वारंवार धनंजय मुंडे संघ भेट झाली. त्याचा कुठंतरी सह्याद्री रेस्ट हाऊसच्या समोर कोणतं तरी निकेतन आहे तिथं बिल्डिंग. ही गोष्ट हे भाऊबीजीच्या दिवशी हे आरोपी पुन्हा भाऊबीजीच्या तिथं जाऊन ह्यो कट त्यांनी पुन्हा त्याच्या हाताने शिजिला तिथंच. याच्यात खूप जण आहेत. याच्यात ह्या अंतरवालीच्या परिसरातला आणखीन एक बडे नावाचा कुणीतरी, त्यांनी पण चार जण लोक नेलते. आता ते तपासात घेतील काय काय. आम्हाला मिळालेली माहिती फक्त आम्ही सांगायला लागलो. आणखी चार आहेत त्याच्यात, म्हणजे एकूण ह्यो दहा अकरा जणांचा स्टाफ आहे. तिकडचे काही, Beed चे काही, गेवराई तालुक्यातले काही, हे त्यातले तर धरलेत दोन. आता हे नवीन नवीन तपासात ते पुढे येणारच आहे. त्याच्यानंतर सुद्धा त्याच्यात असा उल्लेख केला त्यातल्या त्या आरोपींनी, असं काहीच व्हायना तुम्ही मला गाडी घेऊन द्या. आरोपी म्हणजे आम्ही गाडीनं गाडी ठोकतो.
मग हे म्हणला नवी देण्यापेक्षा गाडी धनंजय मुंडे म्हणला नवी गाडी देण्यापेक्षा माझ्याकडे एक जुनी आहे आणि बाहेर राज्याच्या पासिंगची. बाहेर राज्याच्या पासिंगची आहे. ती गाडी तुला मी देतो नवी असो किंवा जुनी असो. आणि तुमचं चालू द्या किंवा तो त्यांच्या बरोबर आहे. तुम्ही हे तपासात उघडं पाडा. याच्यात हे करणाऱ्यापेक्षा याच्यातला मूळ धनंजय मुंडे. ही असली वृत्ती राज्याला गावाला शोभणारी नाही. कारण आशानं राजकारण होत नसतं आशाने माणूस उंचीवर जात नसतो. माणसं पडल्यावर रिस लागती एकमेकाला पाडायची. घातपात करून खून करून माणूस राजकारणात नाही मोठा होत. गोपीनाथ मुंडे साहेबांनी असं राजकारण नाही केलं कारण तसं तो त्यांना बोललेला पण आहे. गोपीनाथ मुंडे साहेबांबद्दल सुद्धा. त्यांनी अनेक अनेक सामाजिक लोकांचा उठाव केला आणि त्याच्यातून सामाजिक लोकांचं कल्याण केलं. हे काम केलं. हे नीच लोक मारतय किंवा डाव करतय असं संपवतय. माझ्या ध्यानात यायना इतकं आहे. कारण आम्ही त्या रेकॉर्डिंग ऐकतो ना ऐकून ऐकून परेशान आहेत त्या रेकॉर्डिंग संपणार त्या. त्या रेकॉर्डिंग इतके आहेत. इतके त्याच्यात बोललेले अहो इतके भयंकर डाव येत. Beed जिल्ह्यातल्या बऱ्याच मराठ्यांच्या नेत्याचं. तर कोण कोणाचा याचा मेळच लागणार त्यांनी ते सांगितल्यापासून आम्हाला. आम्हाला सांगितल्यापासून. याच्यात त्या पंकजाताई मुंडे मुंडेंचा सुद्धा त्या पोराला लय माहिती हो. दोन आरोप येत ना त्या पोराला लय माहिती मी सांगतो हे सगळ्यांनी श्रेयस घ्या. पंकजाताईबद्दलचा काय विषय त्या पोराला सगळं माहिती. बावनकुळे साहेबाच्या भाच्याबद्दल काय? आता हे खूप सिरियस आहे विषय. त्याच्यात आणखीन त्यातल्या एका आरोपीला एक गोष्ट माहिती आणखी. Beed किंवा राज्यातल्या बऱ्याचशा ठिकाणी प्रत्येकाच्या गांडीखाली मोबाईल आहे. म्हणजे त्या सीटाच्या खाली. बघा आता ही सिस्टम मोबाईल सीटाखाली कोण बघा सीटाखाली? काय बोलतोय कोण नेता किंवा बीडचा एखादा मराठ्यांचा कार्यकर्ता काय बोलतो किंवा आमदार काय बोलतो किंवा मंत्रालयातले काय बोलते आहे का काही मिळ? अशी वृत्ती मुंडे साहेबाकडे मोठ्या नव्हती. म्हणून मराठा समाजाला मी सांगतो आपण शांत राहायचंय. ह्या नासक्यासाठी वंजारी समाजात खूप चांगले लोक आहेत. म्हणून शांत राहायचं. ही फक्त असली घाण नासकीच ही जी टोळी आणि हे आहे ना ही संपणं गरजेचं आहे. कारण याला ना जात मेली तरी चालतंय. याला कुणी मेलं तरी चालतंय फक्त राजकारण लागतंय आणि ब्लॅकमेल करून राजकारण करायचं. प्रत्येकाकडे आता खाली जर मोबाईल ठेवलेला असला त्या शिटाच्या म्हणजे जो माणूस बसतो त्याच्या गाडीच्या शिटाखाली तर सगळं मेळ लागणार. अशी माहिती याच्यातून पुन्हा आणखी आपण गाडी धुवायला जर गेली तर गाडी धुणारा सुद्धा खालून जीपीएस लावतोय जणू. गाडी कोणाची जर कुंकड चालली असली आता खरं आहे कुठं हे तपासात घेतलं पाहिजे. त्या आरोपींना माहिती मोबाईल कुठे ठेवते शिटाखाली. जर एखाद्याचा येणे जाऊन सत्कार केला बरं का राजकीय नेते हो तुम्ही ओबीसीचे असता आणि मराठीचे असता नेत्यात घुसा. नुसतं माहेरच काय आरोप करता? अरे मी खमके होतो म्हणून तर त्याच्या टोळीला आतापर्यंत कोणी हातच नाही घातलेला. नसतात त्यांनी माग काय केलंय पुढं काय करायचंय कोणालाच काही कळत नाही. ही पहिली घटना आहे. त्याची यंत्रणाच कमजोर केली सगळी. म्हणून तर आम्ही बापट ठरलो. म्हणून सांगतो हे सगळ्यांसाठी खूप महत्वाचं आहे. एखाद्याला जर फोटो दिला ना जणू फोटो नसतो का आपला असा? एखादा मोठा असतो कशाचा काचाचा काचाच्या बाहेरचा असा. त्याच्या सुद्धा कॅमेरे बसलेले जणू. कॅमेरे बसलेले. हो याला आता ते घरात काय करीत असेल एखादा बार? मग त्याच्यावर ब्लॅकमेल करतो काय? बरं आला चार्जिंगचा विषय. त्याच्यात चार्जिंगचा विषय आलाच ना पुन्हा. आणि मग ते घर पुसणारे कशाला आहे? त्याला डब्बल पगार द्यायचा. टिबल द्यायचा. एखाद्याचा पीए समजा एखाद्याचा पीए नाही बॉडीगार्ड एखाद्याचा त्याला पाचपट पगार. हो, याची सिस्टम एखाद्याचा पीए त्याला वाढून. हे महाराष्ट्रासाठी खूप अवघड आहे. याच्यात ना त्या पंकजाताई मुंडेबद्दल सुद्धा त्या आरोपीकडे खूप आहे. राज्यातल्या कार्यकर्त्याबद्दल तर खूपच आहे. मी काय त्यांचं ते भाऊ बहीण आहे म्हणून नाही म्हणत. ते बोललंय आम्हाला. अर्ध मॅटर कराडाबद्दल सुद्धा बोलला. कराडात ना सरमाड का करमाड देऊ त्याच्याबद्दलही अरे ह्यो माणूस इतका भयानक आहे. त्याच्या धसांबद्दल आहे. सुरेश धसांबद्दल. ते आमच्या संतोष भाईच्या देशमुखांच्या त्या भावाबद्दल सुद्धा आहे. जे इथं बसलेले होते माझं त्या दिवशी. आम्ही Beed जिल्ह्यातले jalana जिल्ह्यातले काही शंभर एक लोक प्रतिष्ठित बसलो. त्यातले दोन चार जणांचं नाव घेतलं होतं ते शॉर्टच झाले.
काय काय ह्यो माणूस त्या जातीला लाभलाय की याच याच आयुष्याने खराब केलं आणि त्या जातीला सुद्धा डोळ्यावर आणून ठेवलं. म्हणून सगळ्यांना सांगतो की असले विचारी संपणं गरजेचं असतं. यांच्या नायनाट होणं गरजेचं असतं. म्हणून सगळ्यांनी शांत राहा. मी बरोबर सगळ्यांचा व्यवस्थित नायनाट करतो. तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. आपण जर कच्चे असतो सतर्क नसतो सावध नसतो तर इतक्या लांब आपण हात टाकलाच नसता. कारण त्याला आपल्याला.